या गोष्टी घरासमोर नसाव्यात, नाहीतर आयुष्यात गंभीर समस्या निर्माण होतील. श्री swami samarth मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. वास्तुशास्त्रात घराच्या खिडक्या आणि दरवाजे हवेशीर, खोल्यांची रचना, तिथे ठेवलेल्या वस्तू, विशेषतः स्वयंपाकघर, शौचालय, प्रार्थनास्थळ, जोडप्याचे बेडरूम इत्यादी वस्तू, सजावटीच्या वस्तू ठेवण्याची व्यवस्था असेल तर घराच्या बाहेरील भागाचे महत्त्व यापेक्षा कमी नाही. घरासमोरील घरे, सामान आणि खांब यांचाही त्या घरात राहणाऱ्या लोकांवर प्रभाव पडतो. घरासमोर काय असावे आणि काय नसावे हे जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे, अन्यथा तुमच्या घराच्या किंवा फ्लॅटमधील वास्तूचा फारसा परिणाम होणार नाही. वास्तूनुसार घराबाहेर काय नसावे? तुम्ही कुठेही राहता, घरासमोर कार, कार्ट इत्यादी ठेवण्यासाठी गॅरेज किंवा खोली नसावी. त्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांचा आनंद कमी होतो आणि पैशाचा खर्चही वाढू लागतो. अशा परिस्थितीत तुमचे आर्थिक संतुलन बिघडणे साहजिक आहे, ज्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता, चिंता आणि मानसिक तणाव इत्यादींना सामोरे जावे लागू शकते. घरासमोर कोणताही मोठा दगड किंवा दगडी खांब इत्यादी असू नये, हे देखील ध्यानात ठेवावे. जर असे असेल तर तो वास्तुदोष मानला जातो आणि नंतर त्याचे उपाय देखील केले पाहिजे, अन्यथा घराच्या प्रमुखाची भांडणाची प्रवृत्ती वाढेल. दररोज आध्यात्मिक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या घरासमोर धोब्याचे दुकान किंवा इंधनाचे शेड म्हणजेच रॉकेल, पेट्रोल पंप इत्यादी असू नये, अन्यथा या सर्वांमुळे घरमालकाला त्रास होऊ शकतो. त्याला नेहमीच काही ना काही समस्या असते. त्याचप्रमाणे घरासमोर दगडाने बनवलेले घर असेल तरी ते खराब झाले तर त्या घरात राहणाऱ्या लोकांच्या प्रगतीवर परिणाम होतो. घरासमोर स्लॅब किंवा छोटीशी टेकडी देखील असू नये, अन्यथा जीवनात साधेपणा नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.